वाईफला जर काही प्रॉब्लेम असेल तर तिने जर प्रॉब्लेम आपल्याला सांगितला समजा, तर इमिजिएटली पुरुषाचं माइंडसेट असा असतो किंवा त्याचं ब्रेन असं आहे, म्हणजे मेन अँड विमेन असं म्हणतात ना, men are from Mars and women are from Venus. हे दोन्ही वेगवेगळ्या ग्रहांवरून आलेली लोक आहेत. ऍक्च्युली खूप वेगळा विषय आपण, पण त्यांच्या बेसिकली काय की लगेच सोल्युशन नाही द्यायचं, फक्त ऐकायचं असतं. फक्त लेडीजने जर आपल्याला बायकोने जर काही प्रॉब्लेम सांगितला तर त्याच्यावरती solution, they are not looking for solution, they just want someone to listen to them. कोणीतरी त्यांचं फक्त ऐकावं, त्यांना सोल्युशनची गरज नसती. पण मेन म्हणजे पुरुषाचा ब्रेन असा असतो की तो सोल्युशन इमिजिएटली त्याचा त्याच्यातला इंजिनियर बाहेर येतो आणि तो लगेच सोल्युशन द्यायला सुरुवात करतो आणि मग भांडणं व्हायला सुरुवात होतात. मला माहित नाही का हे तुम्ही काय सांगताय, मला माहिती आहे सगळं, हे सगळं काय बोलू नका तुम्ही माझ्याबरोबर. No, just keep your mouth shut and just listen to your wife. तर आता हा वेगळा विषय होता, पण क्वालिटी जो टाइम आहे तो क्वालिटी टाइम हा अतिशय महत्वाचा आहे त्यांच्यासाठी ज्यांच्यासाठी वेळ देणं हे त्यांची प्रायमरी लव्ह लँग्वेज आहे. सेकंडरी पण एक लव्ह लँग्वेज असते, पण आपण आज प्रायमरी लव्ह लँग्वेज बद्दल बोलतोय की हे त्यांची मेन लव्ह लँग्वेज आहे. ही त्यांना मिळाली तर त्यांचा प्रेमाचा जो टँक आहे ना तो फुल राहील. Means that that person will be happy person.